रामकृष्ण हरी मंडळी, गोडवा हरिनामाचा या चॅनलवर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. शिवशंभू महादेवाचे अत्यंत कर्णमधुर असे भजन सादर करत आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. असेच नवनवीन भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन भक्ती भजनाचा लाभ आपणास होईल. धन्यवाद. नंदी पवळा पायी वाजे घुंगर माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगर माळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. रहिवास नित्य त्याचा काशीपुरी, बघायला देव आले नंदा घरी. रहिवास नित्य त्याचा काशीपुरी, बघायला देव आले नंदा घरी. नंदीवरी स्वार झाले भस्म कपाळा, नंदीवर स्वार झाले भस्म कपाळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगर माळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. जटेमध्ये वाहे गंगा सुंदर, गळ्यामध्ये आहे सर्पाचा हार. जटेमध्ये वाहे गंगा सुंदर, गळ्यामध्ये आहे सर्पहार. हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, हातामध्ये शोभत असे रुद्राक्ष माळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. अलक म्हणून नंदा घरी दिली पुकार, भयभीत यशोदेने लावले दार.
अलख म्हणून नंदा घरी दिली पुकार, भयभीत यशोदेने लावले दार. कवटाळून हृदयाशी कृष्ण सावळा, कवटाळून हृदयाशी कृष्ण सावळा. यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. बोलावून गोपिकेला सांगे यशोदा, अन्न वस्त्र काय हवे विचार त्याला. बोलावून गोपिकेला सांगे यशोदा, अन्न वस्त्र काय हवे विचार त्याला. काही नको मला दाखवा बाळा, काही नको मला दाखवा बाळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. रांगत रांगत बाळ आले पुढच्या दारी, हरिहरा भेट झाली नंदाच्या घरी. रांगत रांगत बाळ आले पुढच्या दारी, हरिहरा भेट झाली नंदाच्या घरी. ऋषी मुनी पाहत असे दिव्य सोहळा, ऋषी मुनी पाहत असे दिव्य सोहळा. यशोदेच्या घरी आला शंकर भोळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा, यशोदेच्या घरी आला शंकर भोळा. नंदी पवळा पायी वाजे घुंगरू माळा, नंदी पवळा पायी वाजे घुंगर माळा. यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा, यशोदेच्या दारी आला शंकर भोळा. धन्यवाद.